नमस्कार. भूमी आणि रागिणी गप्पा मारत असतात. त्यावेळी आता मानसीचा भूमीला फोन येतो आणि भूमी म्हणते, एक मिनिट हा. आणि भूमी जाऊन मानसीचा फोन उचलते. भूमी म्हणते, बोल मानसी, काय झालं? त्यावेळी मानसी म्हणते, अगं ताई तू कुठे आहेस? त्यावेळी भूमी म्हणते, आहे इकडेच आहे, बोल काय झालं? त्यावेळी मानसी म्हणते, अगं तुला माहिती आहे का, पारितोष आणि अमोलीचं बाळ कोणीतरी चोरलेलं आहे आणि पारितोष आणि अमोली आता आपल्या घरी आलेले आहेत बाळाला शोधायला. त्यावर भूमीला मोठा धक्का बसतो. भूमी विचारत पडते की नेमकं बाळाला कोणी चोरलं असेल. आता भूमी आकाशला घेते आणि घराकडे यायला निघते. भूमी आणि आकाश घराकडे येत असतात. भूमी म्हणते, आकाश नक्कीच पारितोषच्या बाळाला कोणी चोरलं असेल आणि त्या बाळाचा मला खूप लळा आहे. त्यावेळी आकाश म्हणतो, काही काळजी करू नको, भेटेल. आता आकाश हा भूमीला घेऊन घरी येत असतो. आकाश हा भूमीला घेऊन घरी येतो. त्यावेळी अबोली ही घरीच वाट बघत बसलेली असते. आता भूमी आतमध्ये येते. भूमी आतमध्ये येताच भूमीजवळ अबोली धावत जाते आणि म्हणते, ए माझं बाळ कुठं आहे, दे पटकन माझं बाळ. त्यावेळी भूमी म्हणते, अगं तुझं बाळ माझ्याकडे नाहीये. अमोली काही ऐकून घ्यायला तयार नसते. अमोली भूमीला धक्काबुक्की करत असते आणि म्हणते, लवकरात लवकर सांग माझं बाळ कुठे ठेवलंय, चोरलंस ना शेवटी माझं बाळ तू. त्यावेळी भूमीला मोठा धक्का बसतो. भूमी म्हणते, अगं असं काय बोलतेस, मी कशाला तुझ्या बाळाला चोरेन, मी तुझ्या बाळाला चोरलेलं नाही. भूमीला भूमीचं असं बोलणं अमोलीला काही पटत नसतं, पण अबोली काही ऐकून घ्यायला तयार नसते. अबोली म्हणते, तू चोरलंस माझ्या बाळाला, पुन्हा एकदा चोरलंस. त्यावेळी भूमी म्हणते, नाही ग. भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी म्हणते, नाही सांगितलं ना एकदा. आता हे सगळं ऐकून आकाशला सुद्धा हादरा बसलेला असतो. आता काय करायचं, घरात मोठाच गोंधळ उडालेला असतो. सगळेच जण आता अमोली आणि भूमीकडे बघत असतात. आकाश हा भूमीला सावरत असतो तर अमोलीला पारितोषा सावरत असतो. शेवटी अमोली म्हणते, कसं चोरलं नाहीस तू, चोरल्याचा माझ्याकडे पुरावा आहे. त्यावेळी भूमी म्हणते, काय पुरावा? भूमी असं बोलतात. सगळेजण आता अमोलीकडे बघत असतात. भूमी म्हणते, कोणता पुरावा आहे, दाखव मला कोणता पुरावा आहे तुझ्याकडे. त्यानंतर अमोली हे आपला हात उघडते आणि हातामध्ये असलेले भूमीचे कानातले दाखवते आणि म्हणते, हे बघ, हे तुझे कानातले आहेत ना. कानातले बघून आता भूमीला सुद्धा धक्का बसलेला असतो, कारण ते कानातले भूमीचेच असतात. आता भूमीचे कानातले अमोलीकडे कैसे गेले आणि आता अमोली नक्की भूमीवर केलेला आरोप हा खरा आहे की खोटा आहे ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.